नमस्कार. काल कोंढवे धावडेमधील धावडे पेट्रोल पंप असेल, अंजनी मंगल कार्यालय असेल, अंजनी लॉन्स मंगल कार्यालय याच्या समोर असलेल्या मोरया ज्वेलर्समध्ये एक दरोडा यशस्वी ठरला आहे. सायंकाळी 8च्या सुमारास हा दरोड्याचा प्रयत्न झाला आहे. दुकानाचे मालक आपल्या समोर सोबत आहेत. काय झाला होता एकूण प्रकार, कशी कशी घटना घडली, किती वाजता घडली, काय सांगा?
दोन टू व्हीलर आलत्या, एक ॲक्टिवा होती आणि एक स्प्लेंडर होती आणि ते त्याच्यावरती 5 जण होते टोटल. त्यातले तिघंजण आपला कोयता असतो ना, तो कोयता घेऊन आलते आणि त्याने पहिला एक जण आला, ते हुडी घातली होती त्याने, तोंड वगैरे बांधलं होतं ते तो. आणि त्याने आल्या आल्या सुरुवातीला वार केला माझ्या. पहिला वार इथं लागला माझ्या, दुसरा वार हाताला लागला आणि मग माझ्याकडे मी प्रतिकार करायला माझ्याकडे सेफ्टी स्टिक होती, त्या सेफ्टी स्टिकने मी त्यांना प्रतिकार केला, मग ते घाबरून पळाले बाहेर.
मग कशासाठी आले होते ते, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या वैयक्तिक काय?
नाही, वैयक्तिक माझं काही नाही, ते लुटायसाठी झालं. त्यांनी बॅग पण आणली होती आणि त्यांनी काउंटरच्या आतमध्ये येण्याचा पण प्रयत्न केला. ते मला असं वार करून ते आतमध्ये यायचा त्यांनी प्रयत्न केला, पण मी माझ्याकडे रॉड असल्यामुळे मी फिरवल्यानंतर ते रॉडला घाबरून ते निघून गेले.
बरं बरं. मग किती वाजता ही घटना घडली? लोक होती का रस्त्यावर, गर्दी होती का किंवा कस्टमर होतं का दुकानात?
दुकानात कस्टमर नव्हते, दुकानात मी एकटा होतो. घरचे थोड्या वेळापूर्वीच गेलते घरी आणि गर्दी भरपूर होती. शेजारी चहाचे दुकानं पण भरले होते फुल, शेजारी किराणा मालामध्ये पण गर्दी होती आणि रस्ता पण वाहता पूर्ण भरलेला होता. एवढ्या ह्याच्यात पण त्यांनी धाडस केलं, डायरेक्ट येऊन कोयत्याने वार करायला सुरुवात केली.
मग त्यात तुम्हाला लागलं, दुकानात काय नुकसान झालंय का? काय नेलं का त्यांनी चोरून, काही यश मिळालं?
चोरून काही नेलं नाही, फक्त दुकानचे त्यांनी काच फुटले, दुकानचे काचेचं नुकसान झाले आणि मला किरकोळ जखमी झालो, दुखापत झाली.
बरं. अच्छा, मग आता त्याच्यावर तुम्हाला कोणी कोणी संपर्क साधला, कोणते वरिष्ठ पोलीस अधिकारी वगैरे त्या ठिकाणी येऊन गेले का, गुन्हा दाखल झाला का काय?
आणि गुन्हा दाखल झाला आहे, सर्व पोलीस वगैरे येऊन गेले, वरिष्ठ अधिकारी हे उत्तमनगरचे मेन साहेब पण आलते, CP साहेब पण येऊन गेले, त्यांनी सगळी पाहणी करून गेले.
त्याचं काय CCTV footage वगैरे आलंय घटनेचं एकूण सगळं?
CCTV footage आले, ते पोलिसांकडे आहे आता सध्या. हां.
म्हणजे एकूणच लक्षात येऊ शकतं, सायंकाळी 8ची वेळ, पूर्ण गर्दीचा परिसर, समोर मंगल कार्यालय आहे, पेट्रोल पंप आहे, या सोनाच्या दुकानाच्या शेजारी जे आहे ते चहाचं दुकान, किराणा मालाचं दुकान असताना सुद्धा यांनी एक धाडसी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र या दुकान मालकांनी केलेल्या प्रतिकारामुळे हा दरोडा यशस्वी ठरलेला नाही. अशा प्रकारे प्रत्येकाने जर प्रतिकार केला तर आपल्या दुकानांमधला माल हा वाचू शकतो. याचं CCTV footage ताब्यात आलेलं असून उत्तमनगर पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी वेगवेगळी पथकं तयार करून या संबंधित संशयितांचा तपास करत आहेत.